तर ही दृश्य सध्या आपण पाहतोय. उद्धव ठाकरे आज शरद पवारांची भेट घेणार आहेत आणि आता उद्धव ठाकरे हे मातोश्रीवरती रवाना झाल्याचं आपल्याला कळतंय. सिल्व्हर ओकवरती आज ते शरद पवारांची भेट घेते. ही दृश्य आपण पाहतोय. सिल्व्हर ओकवरती उद्धव ठाकरे पोहोचले आहेत, त्यांच्या गाड्यांचा ताफा आपण पाहतोय. अगदी काही क्षणातच शरद पवारांसोबत उद्धव ठाकरे भेट घेणार आहेत. अत्यंत महत्त्वाची ही भेट मानली जाते कारण की आगामी निवडणुकांमध्ये, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये, पालिका निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या सेनेकडून स्वबळाचा नारा देण्यात आलेला आहे आणि त्यातच पवारांनी नाराजी सुद्धा व्यक्त केली होती. पवारांनी महाविकास आघाडी तुटू नये, सगळ्यांनी सामंजस्यानं वागावं अशी अपेक्षाही व्यक्त करून दाखवली होती आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या भेटीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालंय. तर ही दृश्य सध्या आपण पाहतोय. उद्धव ठाकरे आज शरद पवारांची भेट घेणार आहेत आणि आता उद्धव ठाकरे हे मातोश्रीवरती रवाना झाल्याचं आपल्याला कळतंय. सिल्व्हर ओकवरती आज ते शरद पवारांची भेट घेते. ही दृश्य आपण पाहतोय. सिल्व्हर ओकवरती उद्धव ठाकरे पोहोचले आहेत, त्यांच्या गाड्यांचा ताफा आपण पाहतोय. अगदी काही क्षणातच शरद पवारांसोबत उद्धव ठाकरे भेट घेणार आहेत. अत्यंत महत्त्वाची ही भेट मानली जाते कारण की आगामी निवडणुकांमध्ये, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये, पालिका निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या सेनेकडून स्वबळाचा नारा देण्यात आलेला आहे आणि त्यातच पवारांनी नाराजी सुद्धा व्यक्त केली होती. पवारांनी महाविकास आघाडी तुटू नये, सगळ्यांनी सामंजस्यानं वागावं अशी अपेक्षाही व्यक्त करून दाखवली होती आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या भेटीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालंय.